शेतकरी बांधवांनो नमस्कार. तुमचे सहर्ष स्वागत करत आहे तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलमध्ये. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केट, 1 ऑक्टोबर 2025. भाजीपाला बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये फ्लावरच्या आवकेचा जर आढावा घेतला तर फ्लावरची आवक घटल्याचे पाहायला मिळते. आवक घटून बाजारभाव मात्र स्थिरच पाहायला मिळतात. बीटच्या आवकेचा आढावा घेतला तर बीटची आवक मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळते. कोबीची आवक मार्केटमध्ये घटल्याचेच पाहायला मिळत आहे. मकेची आवक आज थोडीशी वाढल्याचे पाहायला मिळते. इतर बऱ्याचशा भाज्यांची आवक आज मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात घटल्याचे पाहायला मिळाले. आवक घटून बाजारभाव मात्र स्थिरच पाहायला मिळतात. चला तर इतर सर्व प्रकारच्या भाज्यांचे बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति 10 किलो याप्रमाणे. त्याआधी शेतकरी मित्रांनो, तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केटचे लाईव्ह बाजारभाव समजले जातील. बाजारभाव पुढीलप्रमाणे. मार्केट प्रत्येक शनिवारी बंद राहते, तसेच दुपारनंतर मार्केट चालू होते, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. फ्लावर बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आज मार्केटमध्ये फ्लावरच्या आवकेचा आढावा घेतला तर फ्लावरची आवक मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळते. व्हिडिओ पाहिल्यावरती तुमच्या लक्षात येईलच, आवक मोठ्या प्रमाणात घटल्याचे पाहायला मिळत आहे. आवक घटून आज बाजारभाव मात्र स्थिरच पाहायला मिळत आहेत. फ्लावरमध्ये हलक्या क्वालिटीचे वक्कल मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात येत आहेत. सुपर VIP मालाची आवक मार्केटमध्ये कमी पाहायला मिळते. आज बाजारभावाचा आढावा घेतला तर सुपर फ्लावर असतील तर 140 150 रुपये 10 किलो <clears throat> या दरम्यान सुपर VIP फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. मीडियम क्वालिटी फ्लावर असतील तर 100 ते 120 रुपये 10 किलो. हलक्या क्वालिटी फ्लावर असतील तर 70, 80, 90 रुपये 10 किलो. बादला फ्लावर 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये 10 किलो या दरम्यान आजचे फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. धवल फ्लावर असतील तर धवल फ्लावर सुपर VIP असतील तर 80 रुपये, 80 रुपये 10 किलो या दरम्यान धवल फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. धवलमध्ये मीडियम क्वालिटी फ्लावर धवल असतील तर 60 रुपये, 70 रुपये 10 किलो. हलक्या धवल असतील तर 40 रुपये, 50 रुपये 10 किलो या दरम्यान आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केटचे फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात.
फ्लावर 60 99 व्हरायटी 140 रुपये 10 किलो. 140, 60 रुपये 10 किलो फ्लावर, 60 रुपये 10 किलो. गोळा बीट 130 रुपये 10 किलो. फ्लावर 70 रुपये 10 किलो. डबल व्हरायटी आहे, 70 रुपये 10 किलो झाले. लहान साईज गड्डा आहे. फ्लावर 70 रुपये 10 किलो, डबल व्हरायटी 70 रुपये 10 किलो फ्लावर डबल. फ्लावर 100 रुपये 10 किलो, 60 99 व्हरायटी 100 रुपये 10 किलो. फ्लावर डबल व्हरायटी 121 रुपये 10 किलो. लहान साईज आहे डबलमध्ये, 121 रुपये 10 किलो. कटिंग सुपर आहे वाकलाला. फ्लावर 70 रुपये 10 किलो, डबल व्हरायटी 70 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर डबल व्हरायटी 81 रुपये 10 किलो, डबल 81 रुपये 10 किलो, लहान साईज आहे डबलमध्ये. 120 रुपये 10 किलो फ्लावर, 120 रुपये 10 किलो. नाही
लेट आहे का ते?
फ्लावर धमाल व्हरायटी 81 रुपये 10 किलो. धमाल व्हरायटी 81 रुपये 10 किलो. फ्लावर 51 रुपये 10 किलो. डबल व्हरायटी 51 रुपये 10 किलो. टावरेंचं उक्कल आहे, अक्षय टावरे शेतकरी आहे. फ्लावर 100 रुपये 10 किलो, 100 रुपये 10 किलो फ्लावर डबल व्हरायटी आहे. फ्लावर 70 रुपये 10 किलो, डबल व्हरायटी 70 रुपये 10 किलो फ्लावर. बीट बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये बीटच्या आवकेचा जर आढावा घेतला तर बीटची आवक मार्केटमध्ये आज घटल्याचे पाहायला मिळते. आवक घटून बाजारभाव समाधानकारक निघाल्याचे पाहायला देखील मिळतात. आज मार्केटमध्ये सुपर VIP bit असतील तर 200 ते 250 रुपये 10 किलो या दरम्यान सुपर VIP बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. मीडियम क्वालिटी बीट असतील तर 150, 160 ते 170-80 रुपये, 90 रुपये 10 किलो या दरम्यान मीडियम क्वालिटी बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. हलक्या बीट असतील तर 100 ते 130-40 रुपये 10 किलो. गोळा साईज बीट असतील तर 120, 130, 140 रुपये 10 किलो. गोळा साईज बीटला आज मागणी मोठ्या प्रमाणात असल्याचे पाहायला मिळते. बदला बीट असतील तर 40-50 रुपये 10 किलो. बुगी बीट 30 रुपये, 40 रुपये 10 किलो या दरम्यान आजचे बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात.
चिटी दे आपलं ते.
बाबा काय भाव झाले बीट?
150 रुपये.
150 रुपये 10 किलो झाले.
हा गोळा.
गोळा किती किती गुणी होत्या?
दोन्ही मिळून 18 गुणी होते.
दोन्ही मिडियम होतं का?
मिडियम आहे ना, मिडियम आहे 150 झाले.
मिडियम काय झालंय? गोळा 150 झालाय. किती? 18 गुणी दोन्ही मिळून
नाही, दोन्ही मिळून 30 गुणी येईल.
30. काय नाव तुमचं?
सुखदेव कोईनकर.
गाव कोणतं?
पाबळ.
पाबळ. आज बाजार वाढल्यात का कमी झाल्यात?
आज वाढले थोडे,
थोडं वाढल्यात का? आवक कमी वाटते का जास्त वाटते?
कालच्यापेक्षा आवक कमी येते.
कमी आहे का? उद्या आहेत का बेटा तुमची?
उद्या आहेत
बियाची जात कोणती आहे आपली?
लालिमा आणि सकाटा.
लालिमान सकाट आहे का? तुमची पण बीट आहे का? संघ झाले त्यांच्या?
आमची आहे बीट व्हायचा
तुमची काय अजून बीट व्हायचं आहे तुमचं? कोणतं गाव तुमचं?
का बरं साहेबराव
नाव काय? ओके, धन्यवाद.
गंगा तीन कर रे, गंगा गंगा तीन.
बीट 242 रुपये 10 किलो. 242 रुपये 10 किलो बीट सुपर क्वालिटी आहे. 242 रुपये 10 किलो. गोळा बीट 120 रुपये 10 किलो. 120 रुपये 10 किलो गोळा बीट. गोळा बीट 130 रुपये 10 किलो. 130 रुपये 10 किलो गोळा बीट.
हा, 200 रुपये.
151 रुपये 10 किलो गोळा बीट. 151 रुपये 10 किलो.
आणली जरा मोठा मोठा.
150 रुपये 10 किलो बीट. बारीक गाठे 150 रुपये 10 किलो झालाय. बीट 190 रुपये 10 किलो. 190 रुपये 10 किलो बीट.
खूप आणला.
उभी आहे का? गोळा बीट 151 रुपये 10 किलो. 151 रुपये 10 किलो गोळा बीट.
माहिती ना.
बदला बीट 20 रुपये 10 किलो. 20 रुपये 10 किलो बदला बीट, 2 रुपये किलो. बीट 181 रुपये 10 किलो. 181 रुपये 10 किलो बीट. बीट 155 रुपये 10 किलो. 155 रुपये 10 किलो बीट. बीट 220 रुपये 10 किलो. 220 रुपये 10 किलो बीट. सुपर क्वालिटी आहे. गोळा बीट 152 रुपये 10 किलो. 152 रुपये 10 किलो गोळा बीट. बीट 145 रुपये 10 किलो. 145 रुपये 10 किलो बीट. मका सुपर VIP मका असेल तर 100 ते 110 रुपये 10 किलो या दरम्यान सुपर VIP मक्याचे बाजारभाव निघतात. मीडियम क्वालिटी मका असेल तर 70, 80, 90 रुपये 10 किलो. हलक्या क्वालिटी मका असेल तर 50-60 रुपये 10 किलो या दरम्यान मकेचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात.
बाबा नमस्कार.
नमस्कार.
काय आणलं होतं मार्केटला?
उभी.
काय भाव गेली?
12.5.
12.5 रुपये किलो, 125 रुपये 10 किलो.
हा. हा.
कॅरी बॅग होत्या का पोती होती?
कॅरी बॅग होती.
कॅरी बॅग होत्या.
हो.
किती किती कॅरी बॅग होत्या आज?
20.
20 कॅरी बॅग होत्या.
हो.
गड्डा मोठा आहे का बारीक आहे?
हे मोठं आहे जरा थोडा.
मोठा आहे थोडा. 120 रुपये गेले, 125 रुपये 10 किलो.
हा.
कोबीची जात सांगता येईल का तुम्हाला?
आता ते ग्रँड होईल म्हणजे.
Green rock.
हा.
कोणतं गाव तुमचं?
कवठे आहे माई.
नाव काय?
ज्ञानेश्वर रामभाऊ.
आज पहिल्यांदाच आणली का?
हो, पहिल्यांदा.
125 रुपये 10 किलो गेली.
हो.
ओके.
हो.
कोबी 125 रुपये 10 किलो. धन्यवाद. कोबी 140 ते 150 रुपये सुपर कोबी विकतात. 14 ते 15 रुपये किलो. नारळ गड्डा लहान साईज 500 600 700 ग्राम साईज. कोबी 60 रुपये 10 किलो. 60 रुपये 10 किलो कोबी. कोबी
ते पण आहे जरा मग घ्या तुम्हाला.
95 रुपये 10 किलो. 95 रुपये 10 किलो कोबी. कोबी ग्रीन वायझर व्हरायटी 80 रुपये 10 किलो. 80 रुपये 10 किलो ग्रीन वायझर कोबी. कोबी 100 रुपये 10 किलो. 100 रुपये 10 किलो कोबी. 10 रुपये किलो. नारळ गड्डा आहे. कोबी 130 रुपये 10 किलो. 130 रुपये 10 किलो कोबी. लहान साईज आहे, नारळ गड्डा आहे. 500 600 700 ग्राम साईज. 130 रुपये 10 किलो. बाबू दादा का उक्कल आहे, कॅरी बॅग उक्कल. वांगे 300 400 ते 450 रुपये 10 किलो.
हो कुठे? हो कुठे शेठ?
गावठी वांगे 300 400 ते 450. घेवडा 400 450 ते 500 रुपये 10 किलो घेवडा. जी4 मिरची 350 400 ते 450 रुपये 10 किलो जी4 मिरची.
कारले 150 200 230 रुपये.
कारले 150 200 रुपये 10 किलो कारले 10 किलो कारले.
राजमा.
300 400 ते 450 रुपये 10 किलो राजमा. बीन्स फरशी 300 400 ते 450 रुपये 10 किलो बीन्स फरशी. भेंडी 300 400 ते 450 रुपये 10 किलो भेंडी 300 400 ते 450 रुपये.
चवळा काय म्हणल्यास? त्या काय म्हणल्यात आपल्या?
पावटा 300 ते 400 रुपये 10 किलो पावटा 300 ते 400.
ते नाही करीत आपण.
शिमला मिरची 300 400 ते 450 रुपये 10 किलो शिमला मिरची. गाजर 100 125 ते 150 रुपये 10 किलो गाजर, गावठी गाजर.
नाही का?
पापडी 400 ते 500 रुपये 10 किलो.
मग माल शॉर्ट झाले का?
पापडी 400 ते 500 रुपये.
गवार 800 900 ते 1000 रुपये ते 1100 रुपये 10 किलो गवार. बाजारभाव तेजीत, आवक कमी. दुधी भोपळा सुपर क्वालिटी 200 250 ते 300 रुपये 10 किलो दुधी भोपळा सुपर क्वालिटी. वाटाणा 800 ते 1000 रुपये 10 किलो वाटाणा. तोंडली 350 रुपये 10 किलो. तोंडली 350 रुपये 10 किलो. शेवगा 500 ते 600 रुपये 10 किलो सुपर. सीताफळ 150 ते 250 रुपये 10 किलो सीताफळ. डांगर भोपळा 100 ते 110 रुपये 10 किलो. अद्रक आले 400 ते 450 रुपये 10 किलो सुपर. काळावाल 500 ते 600 रुपये 10 किलो.